एक दिवस आम्ही असेच पोरं पोरं बसेल होतो आणि तेवढ्यातच कबड्डीचा विषय निघाला. पोरं म्हणत होते की आपल्या गावामध्ये प्रत्येक मंडळात कबड्डीचं ग्राउंड आहे आणि आपल्याच मंडळात कबड्डीचं ग्राउंड नाही, आम्हाला बी कबड्डी खेळायची आहे म्हणे, आपल्या मंडळात बी एक कबड्डीचं ग्राउंड बनवा. म्हटलं ठीक आहे बा, एवढ्या पोराची जर इच्छा आहे तर बनवून टाकू ग्राउंड. आता ग्राउंड बनवायचं म्हटलं तर सगळ्यात पहिले दोन खांबे पाहिजे आपल्याला लाईट लावायसाठी. खांब्याचा कसा तरी जुगाड केला आम्ही. त्याच्या बाद आलो मी दुसऱ्या खांब्याजवळ, पण तो नटायनं एकदम फिट करेल होता. आमच्या मंडळाच्या पोराच्या उत्साहापुढे तो बी फेल झाला. थोडा पॅक रोयल असल्यावर बी आम्ही ना काढलाच आखरी तो. तसे बी हे खांबे टेलिफोनच्या हातात धरतीले बोज होते. आता तरी जरा आमच्या कबड्डीच्या ग्राउंडच्या कामात येतील. दोन्ही खांबे उपटून ग्राउंडवर आणले, पटापट गड्डे केले आणि रोवून टाकले. आता गवत गिवत तर कालच जाऊन टाकलं होतं आम्ही ना. म्हटलं आता जरासं पाणी मारून घेऊ तिच्या. मग काय, प्रत्येकाच्या घरची जरा जराशी नळी आणू आणू जुगाड करून आम्ही ना मारलंच पाणी. दुसऱ्या दिवशी फावडे घेऊन नऊ वाजताच ग्राउंडवर आलो. जेवढ्या जागेत आपल्याला ग्राउंड बनवणार आहे तेवढ्या जागेतले दगड काळ्या सगळं बाहेर फेकून दिलं आणि एक वेळेस वापस तिच्यावर दाट पाणी मारून घेतलं. आता काळ्या गिळ्या येचून झाल्या, गवत बी उपटून झाला, आता सगळं झालं, आता फक्त राहिले माती टाकायची. दिवस तिसरा. सकाळी सकाळी सगळ्या पोट्टेल जमा केलं, फाट्यावरून जेसीबी घेतली आणि निघलो आम्ही माती आणण्यासाठी. आता जेसीबी माती भरायला म्हटल्यावर टाइम लागणार होता का, पाच मिनिटात तर वापस आलो आम्ही. माती ग्राउंडवर इचून दिली, ट्रकवाल्या दादाला बाय बाय केलं. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तर पूर्ण ग्राउंड आखून घेतलं, त्यावर पूर्ण दाट पाणी शिपून घेतलं आणि बिना टाइमपास करता पटापट माती फेकायला लागलो. तुम्हाला तर पहिले सांगितलं मी ना, आपल्या मंडळाचे पोट्टे म्हणजे अलगच विषय असते. सार्वजनिक मंडळाचं कोणतंही काम असो सगळे मिळून एक सोबत करतो आम्ही. दिवसभर माती फेकली राहून संध्याकाळी मस्तपैकी पाणी मारून घेतलं तिच्यावर दाट. आता माती फेकणं झाली, तिच्यावर पाणी बी मारणं झालं. आता उद्या सकाळी आपल्याला तिच्यावर रोलर मारायला लागेल. त्यासाठी जरासक बी टाइम न कमावता रात्री अकरा वाजता आम्ही रोलर आणून ठेवलं घरी. सकाळ झाल्याबरोबर तेच रोलर आम्ही ना ग्राउंडवर आणलं. लहान पोरापासून तर मोठ्या पोरापर्यंत सगळ्यांनाच मिळून सननन पिरिरी पूर्ण ग्राउंडवर रोलर मारून घेतलं. आता शेवटचं काम राहिलं होतं म्हणजे लाईट लावायचं. त्यासाठी वायरमन काकाला बोलावून घेतलं आणि लाईट बी लावून घेतली. तीन दिवसामध्ये एकदम ओके ग्राउंड बनवून रेडी झाला आमचं. मस्त पाणी वगैरे मारून घेतलं, ग्राउंड आखून घेतलं, नारळ वगैरे आणून ग्राउंडची पूजा करून घेतली. ग्राउंडची तर केलीच केली, त्यासोबत केटाईची बी पूजा करून घेतली. सुटाळ्यामध्ये आता एक नवीन संघ अजून तयार झाला, हनुमान मंडळ सुटाळा बुजुर्ग. चला मग बांधनो, आजच्यासाठी एवढाच. व्हिडिओ जर आवडला असेल तर पटापट फॉलो करून घ्या. जास्त विचार करत नका जाऊ, ज्याच्या स्क्रीनवर फॉलोचं बटन दिसते ते रप्पा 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 दाबून टाकतच जा. केलं का फॉलो? बरं, भेटू पुढच्या व्हिडिओत.